सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आगाडा हिंदीमध्ये अप्पामार्क, त्याचबरोबर चिचडा, चिरचिराटा, कुत्री अशा नावाने अनेक भाषेमध्ये परिचित आघाडा वनस्पती. आपण गणेशजीची पूजा करण्यासाठी ज्यावेळेस दुर्वा एकवीस घेत असतो, त्याचबरोबर आघाड्याची पानंसुद्धा तीन या ठिकाणी घेत असतो. अनेक रोग व समस्येसाठी फायदेशीर असा हा आघाडा सर्वत्र आपल्याला उपयोगी उपलब्ध असतो. गायी त्याचे सेवन या ठिकाणी करत असतात. त्याचबरोबर आघाड्याचा उपयोग दंत रोगांसाठी सुद्धा केला जातो. त्याचबरोबर जो निमोनिया रोग आहे त्यामध्ये सुद्धा याचा आयुर्वेदिक चिकित्सकाच्या मदतीने जर आपण उपयोग केला तर तो फायदेशीर या ठिकाणी ठरू शकतो. परंतु योग्य मात्रा व किती प्रमाणात उपयोग केला तर फायदेशीर ठरू शकतो याबाबत आपल्याला जाणकार व्यक्तीची सल्ला घेणे आवश्यक आहे. आघाड्याचा धार्मिक विधी त्याचबरोबर आयुर्वेदिक अनेक उपयोग आहे, त्यामुळे हा एक उपयोगी वनस्पती आहे. याची ओळख म्हणजेच याच्या अशा प्रकारची पानं.